पुलवामा शहीद जवानांना देऊळगाव राजा इथं कॅन्डल मार्चद्वारे श्रद्धांजली. 14 फेब्रुवारी 2019 रोजी पुलवामा इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यातील शहीद जवानांच्या स्मृतीप्रित्यर्थ देऊळगाव राजा इथं भव्य कॅन्डल मार्च व श्रद्धांजली सभेचं आयोजन करण्यात आले होते. पॅरामिलिटरी असोसिएशन आणि भारतीय माजी सैनिक संघटनेच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम पार पडला. स्थानिक बस स्थानक चौक ते शहीद स्मारकापर्यंत काढण्यात आलेल्या या मार्चमध्ये भाजप ओबीसी प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर सुनील भाऊ कायंदे, पोलीस निरीक्षक ब्रह्मगिरी शिंपणे यांच्यासह आजी माजी सैनिक गणवेशात सहभागी झाले होते. मोठ्या संख्येनं नागरिक, महिला आणि विद्यार्थ्यांनी हातात मेणबत्त्या घेऊन जवानांना अभिवादन केले. शेवटी शहीद स्मारकावर पुष्पचक्र अर्पण करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Times of Maharashtra करता देऊळगाव राजा प्रतिनिधी बबनराव नांगरे यांचा रिपोर्ट.